हाय फ्रेंड्स, Avani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही करूया मालवणी खाजा. ह्या खाजा आमच्याकडे जत्रेक मेळटा. ह्या बघा, एक वाटी बेसनचा पीठ घेतलं, एक वाटी गूळ, एक वाटीसाठी एक वाटी गूळ घेऊन ह्या बेसन घेतला तर 2 चमचे तीळ, 2 चमचे आला किसून आणि 2 चमचे तेल, अर्धा चमचा मीठ. ह्या बघा, फोडणीचा भांडा घेतलं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. आज मी या मालवणीत बोलतलं, कोणाक मालवणी नाही समजणार त्यांनी मराठीत कमेंट करा. ह्या बघा, मस्त कडकडीत गरम जावनी. ह्या बघा, आता बेसन घेतलं आहे ना, तर आता घालून घेतं. एक वाटी घेतलं आणि अर्धा चमचा मीठ आणि आता गरम करून घेतलं आहे मग तेल, तर आता घालून घेतं. घालून घ्यायचा. तेल घातल्यामुळे काय होता, आपला जा खाज्याचे ह्या असतात मा गाठी असतात न्हू, ते मा ह्या जातात, बरे कुरकुरीत जातात. आणि ह्या चमच्यान असा ढवळून व्हाया, हात घालशात तर हातीक ह्या बसतलो, चटको बसतलो. हा असा कोमट झाल्यावर हातीन असा मळून घेऊन व्हाया, छानपैकी त्याका चोळून घेऊन व्हाया. हे बघा, असो मुडको जावं पिठाचो. आणि आता थोडा थोडा पाणी घालून मळून घेऊया. ह्या बघा, हे बघा, गोळो तयार झालो. आता 5 मिनटासाठी ठेवूया झाकण मारून. ही बघा, 5 मिनटं झाली असत. ह्या बघा, थोडा पीठ काढून घेऊया आणि तस छानपैकी मळून घेऊया. ह्या बघा, ह्या बघा, थोडा घेतलं आणि थोडा माहिती का तेल लायले हातीक, म्हणजे पीठ नाही तर ह्या हाताला चिकटताला हातीक म्हणा. ह्या बघा, असं लांब लांब करून हे खाज्याची गाठी करून होय आपणाक. हे बघा, इतके बारीक करून होय, खूपही जाड करता कामा नये. जाड केलं तर मागीर भाजाचा ना, कच्चा रावताला. ह्या बघा, मी सांगते तसा व्हिडिओ तुम्ही करा. ह्या बघा, सर्व गाठी तयार करून झाले. आता आम्ही कायल दवरली न्हू, आमच्या मालवणी भाषेत कायल म्हणतात. कायल दवरली ती आता कडकडीत गरम झाली तेल घालून. फास्ट गॅस करायचो, मध्ये मध्ये स्लो गॅस करायचो.
आणि मस्तपैकी कुरकुरीत असे ते गाठी खाज्याचे भाजून घेऊचे. ह्या बघा, हे बघा, छानपैकी असे आता आपण खाज्याचे गाठी भाजून घेऊया. हे पहा, मस्त भाजून झाले आहोत, कुरकुरीत झाले आहोत. हे बघा, मस्त दिसतात. हे बघा, काढून घेतले. तर एक चमचो तूप घेतलं, तुमका व्हया तर घाला, नाही तर नको, नाही घातलं तरी चालतं, आपल्या आवडीप्रमाणे घालू व्हया. आणि एक वाटी गूळ, एक वाटी बेसनचा पीठ घेतल्यान मग त्याच्यासाठी एक वाटीत गूळ घेऊ व्हया. ह्या बघा, गॅस एकदम ह्या करूंक होयो, बारीक करूंक होयो आणि झाकण मारून ठेवूंक 2 मिनटां. हे बघा, असो फेस येवंक होयो. आपणाक काय तेचो पाक करूचो नाही असा आणि आला घालूंक होया. ह्या बघा, तो सुद्धा आपला परतून घेवंक होया, दवळून घेवंक होया. आपण ते हेचे केले न्हू खाज्याचे गाठी, ते आता घालून घेवंक होया आणि ते सुद्धा परतून घेवंक होई. तीळ घालूंक होई. हे बघा, ते सुद्धा आता मस्तपैकी परतून घेवंक होई. हे बघा, मस्त झाले, पाकात मिक्स झाला असा, मस्तच झाला असा. हे बघा, आता ओतून घेतं. आता असंच कढईत दवळत तर तो घट्ट घट्ट होतलो न्हू खाजा, ह्याच्यामुळे, पाकामुळे. म्हणून असो थाळ्यात दवरूंक होयो आणि थाळ्यात असो परतून घेवंक होयो, परतून घेवंक होया खाजा. आणि असा तो पाक घालून घेवंक होयो वरती. ह्या बघा, ह्या बघा, 5-10 मिनटं थंड जावनी. अब थंड झाला बघा, मस्त आला, छोटा छोटा झाला. ह्या बघा, आमच्या कोकणात मिळणारा अस्सल मालवणी खाजा. ह्या बघा, ह्या बघा, आमचा मालवणी खाजा तयार झाला असा. ह्या बघा, मस्त कुरकुरीत झाला असा, खूपच मस्त आला. तुम्ही पण नक्की करून पहा. आणि माझो आजचो तुमका व्हिडिओ कसो वाटलो आणि कशी मालवणी भाषा वाटली ती कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. तोपर्यंत धन्यवाद.